जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिण्याचे आव्हान स्वीकारून संविधान पूर्ण करून ते कसे स्वीकृत करून दिले हे बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शिवाय ही माहिती आपल्या मित्रबांधवांना शेअरही करा. बघूया संविधान बनवून दाखवावे आव्हान स्वीकारणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नोव्हेंबर 1927मध्ये ब्रिटिश सरकारने भारत सरकार कायदा 1919च्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी आणि भारतासाठी घटनात्मक सुधारणा प्रस्तावित करण्यासाठी सायमन कमिशनची नियुक्ती केली. आयोगात एकही भारतीय सदस्य नव्हता, ज्याने राष्ट्रवादी चळवळीच्या नेत्यांना चिडवल्यागत झाले. ब्रिटिशांनी असंतोष मान्य केला तरी आयोगाच्या रचनेत बदल करण्याचा विचार केला नाही. त्याऐवजी भारतीयांना ते स्वतः संविधान तयार करू शकतात हे सिद्ध करण्यास सांगितले. असेच आव्हान 1925मध्ये हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये भारताचे राज्य सचिव लॉर्ड बर्किंग हेड यांनी दिले होते. भारतीयांना एक संविधान तयार करू द्या, ज्याच्या मागे भारतातील महान लोकांमध्ये सामान्य कराराचा एक वाजवी उपाय असेल. आणि लॉर्ड बर्किंग हेडचे आव्हान भारतीयांनी स्वीकारले. भारताला आपले संविधान बनवण्याचा हा पहिला प्रसंग होता. हे आव्हान स्वीकारून संविधान बनवण्यात आले आणि या संविधानाला नेहरू संविधान असे गौरवोक्तीपूर्व नाव ठेवले. परंतु या संविधानाला कोणाकडूनही स्वीकृती मिळू शकली नाही. सर्व राष्ट्रीय पुढाऱ्यांनी त्या संविधानाला अग्निसंस्कार देऊन मोकळे झाले. दुसरा प्रसंग 1930 लंडन गोलमेज परिषदेमध्ये स्वाधीनता आंदोलनकर्त्या पुढाऱ्यांनी प्राप्त झाला. परंतु पुढाऱ्यांच्या आपापसातील मतभेदामुळे व झगड्यामुळे रचनात्मक संविधानाचे कार्य करू शकले नाही. तिसरा प्रयत्न सप्रू समिती. सप्रू समिती स्थापन करून संविधान बनवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु हा प्रयत्न हा सुद्धा असफल झाला. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू वगैरे सर्व पुढारी संविधान बनवण्यात असमर्थ झाले, कारण मनुवादी विचार ठेवून सर्वसंमत संविधान बनवणे फार कठीण कार्य होते. मनुवादी विचारशैलीपूर्वक संविधान बनू शकत नव्हते. आणि शेवटी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली 1946ला संविधान सभेची निर्मिती करून मसुदा समिती अध्यक्षपदाची जबाबदारी घेऊन हे आव्हान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वीकारले. आपल्या मानवतावादी दृष्टिकोनातून ज्ञानपूर्ण लेखणीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अतोनात परिश्रम घेऊन संविधान पास करून देशाला दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अहोरात्र अतोनात मेहनत करून लिहिलेल्या घटनेचे खरे शिल्पकार असताना ते राज्यघटना इतर काही सभासदांच्या सुद्धा मेहनतीचे फळ आहे अशी बतावणी करण्यास सुद्धा प्रयत्न चालू झाला. पण श्री टी. टी. कृष्णमाचारी यांना 5 फेब्रुवारी 1949ला श्री डी. पी. खेतान यांच्या मृत्यूनंतर मसुदा समितीचे सदस्य म्हणून घेतले गेले.
श्री कृष्णमाचारी यांनी आपल्या भाषणात सांगितले की मसुदा समितीमध्ये घेतलेल्या 7 सदस्यांपैकी एका सदस्याने आपला राजीनामा दिला, एक सदस्य मरण पावला, एक सदस्य अमेरिका इथे गेला, एक सदस्य राज्याच्या कारभारात व्यस्त होता, 2 सदस्य संभवतः प्रकृती अस्वस्थ असल्याकारणाने दिल्लीच्या दूर राहून हजर राहू शकले नाही. अशा परिस्थितीमुळे भारतीय संविधान बनवण्याची सर्वस्वी जबाबदारी, सारा भार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर येऊन पडला. रात्रंदिवस खूप अतोनात परिश्रम करून त्यांनी भारताला जगप्रसिद्ध संविधान दिले. श्री टी टी कृष्णमाचारी यांनी प्रांजलपणे कबूल केले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान बनवताना मसुदा समितीचा सदस्याचा कोणताही सहभाग न मिळताना देखील त्यांनी आपल्या विद्वत्तापूर्वक लेखणीतून अखंड परिश्रम घेऊन संविधान बनवण्याचे गौरवपूर्ण कार्य करून दाखविले, हे प्रशंसनीय आहे. असे गौरवपूर्ण संविधान लिहून भारतीय संस्कृतीला सत्यरूपात जगभर नावलौकिक मिळवून दिला. लॉर्ड बर्किंग हेड यांनी दिलेले आव्हान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण केले हे दिसून येते. माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. वाचाल तर वाचाल. जय भीम, जय शिवराय.